वणी येथील कड गल्लीत दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी एकच्या दरम्यान नवऱ्यानं आपल्या पत्नीच्या आत्यावर चाकूनं हल्ला केल्यानं मंगल गणपत पवार वयवर्ष चाळीस राहणार वणी या गंभीर जखमी झाल्या. त्यांना वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मानेवर गंभीर दुखापत असल्यानं त्यांनी अधिक उपचारासाठी त्यांना नाशिकला पाठवण्यात आलं. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी दत्तात्रय बाजीराव इकडे वयवर्ष बत्तीस राहणार नांदूर मदमद मदमहेश्वर तालुका निफाड कडगल्ली यांनी इथं पत्नी प्रसूत झालेली असताना तिला भेटायला व घेऊन जाण्यासाठी आलेल्या जावई व तिच्या घरच्यांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी मंगल पवार याही त्या ठिकाणी होत्या. तो त्यांच्या मुलीला नशेत मारहाण करत असल्यानं त्यावरून भांडण झालं. दत्तात्रय यास त्यांच्या बायकोशी फोन बोलू देत नाहीत, सासरी पाठवत नाहीत, यावरून राग आल्यानं दत्तात्रय यानं सोबत आणलेल्या चाकूनं मंगल पवार यांच्या मानेवर वार केला. दोन ते तीन वार केल्यानं त्या जोरजोरात ओरडू लागल्या व आरडाओरड झाल्यानं आजूबाजूचे लोक जमा झाले. त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. संबंधित व्यक्ती नशेत होता. मंगल पवार या गंभीर जखमी असल्यानं त्यांना तातडीनं नाशिक इथं गंभीर अधिक उपचारासाठी पाठवण्यात आले असून वणी पोलीस घटनेची कसून चौकशी करत असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदाळे करत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज मुख्य संपादक सुरेश सुरासे, वणी, दिंडोरी.